नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये काही पदांकरता वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. साठ हजार रुपये पर्यंत तुम्हाला या ठिकाणी या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पदभरती केली जाणार आहे. यामध्ये medical officer full time, medical officer part time, staff nurse, L H V आणि फार्मासिस्ट सारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, मेडिकल ऑफिसर फुल टाईम या पदासाठी एम बी बी एस असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी साठ हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर मेडिकल ऑफिसर पार्ट टाईम या पदासाठी दिलेल्या विषयातनं तुमची एम डी पदवी या ठिकाणी मागितलेली आहे आणि या पदासाठी तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त स्टाफ नर्स या पदाच्या चार वॅकन्सी फक्त महिलांसाठी असणार आहे आणि या पदासाठी जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे मागितलेलं आहे. वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी देण्यात येणार आहे. एल एच व्ही या पदासाठी देखील जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे फार्मासिस्ट हे पद असणार आहे. यासाठी मात्र बारावी सायन्स आणि डी फार्मसी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र देखील या पदासाठी या ठिकाणी मागितलेलं आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदांसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. आता या सर्व पदांसाठी तुमचा अर्ज तुम्हाला तालुका आरोग्य अधिकारी यवतमाळ या ठिकाणी सादर करणं आवश्यक असणार आहे. याच व्यतिरिक्त मित्रांनो, काही स्पेशालिस्टचे पदं देखील या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरले जाणार आहे. कोणकोणती पदं असणार आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये फिजिशियन्स म्हणजे medicine, gynaecologist, paediatrician, ophthalmologist, dermatologist, psychiatrics आणि ई एन टी स्पेशालिस्टसारखी महत्त्वाची पदं असणार आहे. या पदांसाठी दिलेल्या विषयातनं तुमचं एम डी पदवी असणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी काय मानधन दिलं जाणार आहे हे देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. तुमचं जॉबचं लोकेशन काय असणार आहे हे बघू शकणार आहे आणि या पदांसाठी देखील तुम्हाला तुमचा अर्ज तालुका आरोग्य अधिकारी यवतमाळ या ठिकाणी सादर करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी तुम्ही बघू शकता अर्ज तुम्हाला अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचा आहे. समक्ष जाऊन किंवा पोस्टाने तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. अर्ज सादर करण्याचा ॲड्रेस देखील तुम्ही बघू शकता, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय यवतमाळ हा तुमचा ॲड्रेस असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे अतिविशेषज्ञ, विशेषज्ञ, वैद्यकीय अधिकारी हे जे पद आहे हे पद डायरेक्टली मुलाखतीद्वारे या ठिकाणी भरले जाणार आहे.
आता या पदांसाठी पात्र असे उमेदवार उपलब्ध न झाल्यास प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या मंगळवारी या ठिकाणी मुलाखत आयोजित केली जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकीचे जे पद आहे या पदांसाठी गुणांकन पद्धतीचा या ठिकाणी अवलंब केला जाणार आहे. ती कशी पद्धत असणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडून पाठवायचे आहेत त्याची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपी तुम्हाला काढायच्या आहे, तुमच्या अर्जासोबत त्या जोडायच्या आहे आणि एका इन्व्हेलोपमध्ये तुम्हाला सीलबंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीकरता ही नियुक्ती असणार आहे. यामध्ये तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुमचा हा जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे हा एक्सटेंड केला जाणार आहे. प्रत्येक अकरा महिने एकोणतीस दिवसाकरता हा जो कॉन्ट्रॅक्ट पिरियड आहे हा एक्सटेंड केला जातो, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. उमेदवार हा संबंधित पदासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये विशेषज्ञ, अतिविशेषज्ञ आणि वैद्यकीय अधिकारी हे जे पदं आहे या पदांसाठी कशा पद्धतीने तुमची निवड केली जाणार आहे त्याची डिटेल तुम्ही बघू शकणार आहात. यामध्ये पन्नास गुणांची तुमची मुलाखत असणार आहे आणि त्या मुलाखतीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता. यामध्ये दहा मार्क तुमच्या सब्जेक्ट नॉलेजसाठी, दहा रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेजसाठी, लिडरशिप क्वालिटीसाठी दहा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीसाठी दहा, तर तुमच्याकडे असलेला प्रत्यक्ष अनुभवासाठी दहा, असे एकूण पन्नास गुणांपैकी तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे पदं आहे जसे की एल एच व्ही असेल किंवा स्टाफ नर्स असेल, फार्मासिस्ट असेल, या पदांसाठी शंभर मार्कांची गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही बघू शकता. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदासाठी तुमच्याकडे जी शैक्षणिक अर्हता गरजेची आहे, मात्र त्या शैक्षणिक अर्हतापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तर त्यासाठी वीस गुण. त्यानंतर अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेल्या गुणांच्या आधारे पन्नास गुण आणि तुमच्याशीकडे असलेला संबंधित विषयाचा अनुभव त्यासाठी तीस गुण, असे एकूण शंभर गुणांपैकी या ठिकाणी गुणांकन यादी तयार केली जाणार आहे आणि एकास पाच प्रमाणात उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो, याबाबतची संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला W W W dot Z P Yavatmal dot government dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, अर्ज तुम्हाला करायचा आहे आणि अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित प्रिंटआउट घ्यायची ए फोर साईजच्या पेपरवरती, तो व्यवस्थित भरायचा आहे आणि त्या अर्जासोबत तुम्हाला तुमचे संपूर्ण शैक्षणिक, व्यावसायिक अनुभवाचे प्रमाणपत्र जोडायचे आहे आणि एका लिफाफ्यात बंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे.
ॲड्रेस तुम्ही बघू शकता, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय यवतमाळ हा ॲड्रेस असणार आहे. प्रत्यक्ष जाऊन किंवा पोस्टाने तुम्ही तुमचा अर्ज पाठवू शकणार आहे. यामध्ये शासकीय, निमशासकीय अनुभव ग्राह्य धरण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारचा खाजगी अनुभव या ठिकाणी चालणार नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष तर राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त विशेषज्ञ, अतिविशेषज्ञ, एम बी बी एस यासारख्या पदांसाठी सत्तर वर्षापर्यंत तर परिचारिका, तंत्रज्ञ, समुपदेशक, औषध निर्माता या पदांसाठी पासष्ट वर्षापर्यंत वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल या ठिकाणी वाचू शकता. यामध्ये ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाऊ शकतं. यामध्ये मित्रांनो खुल्या प्रवर्गातील लोकांना एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गातील लोकांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्ट म्हणजे डी डीच्या स्वरूपात पे करू शकणार आहे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला तालुका हेल्थ ऑफिसर यवतमाळ यांच्या नावे काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो काढलेला डिमांड ड्राफ्ट, केलेला अर्ज आणि त्या अर्जासोबत जोडलेले सर्व शैक्षणिक, व्यावसायिक आणि अनुभवाचे प्रमाणपत्र तुम्हाला एका लिफाफ्यात व्यवस्थित सीलबंद करायचे आहे. त्या लिफाफ्यावरती तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करताय त्या पदाचं नाव, तुमचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत ते तुम्हाला जमा करायचे आहेत. आता अर्ज तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो लावायचा आहे, संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती लिहायची आहे. त्यानंतर हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देखील अर्जासोबत जोडायचं आहे आणि या संपूर्ण गोष्टी एका लिफाफ्यात बंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायच्या आहे. तर मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.